ही वेळ अजून कोणावर येऊ नये यासाठी संतोष नाना भंडारी यांच्यावर कारवाई करावी शासनाने. आमच्या पप्पाचा हात आमच्यावरून गेला, आज कुणी नाही आम्हाला बघणार. ते आमच्या शेतीचे पैसे होते, ते पप्पांनी शेती विकून बँकमध्ये टाकले होते 2021 या वर्षी, आणि अजून पण त्यांनी वापस नाही दिलेले.
2021ला.
पप्पांनी त्यांना पूर्वसूचना केलेली की आता खरंच खूप झालं सर, प्लीज आमचे पैसे वापस करा.
माझ्या ॲडमिशन रोखले.
माझे ऍडमिशन त्यासाठी थांबलं होतं आणि ही वेळ अजून कोणावर येऊ नये यासाठी संतोष नाना भंडारी यांच्यावर कारवाई करावी शासनाने, हीच माझी मागणी आहे. कारण त्यांच्यामुळे आज आमच्या पप्पाचा हात आमच्यावरून गेला, आज कुणी नाही आम्हाला बघणार. ना शेती आहे ना पैसा आहे, काहीच नाही आहे. आणि माझ्या आईकडे मला पाहू सुद्धा वाटत नाहीये. आम्ही Gevrai मध्ये राहायचो, किरायाने राहत होतो. माझी आई ब्लाऊज शिवायचे दिवस रात्र आमच्या शिक्षणासाठी. आम्हाला पाचवीपासून पप्पांनी तिकडं शिक्षणाचं महत्व माहिती होतं, त्यामुळे आम्हाला एक टाउनच्या ठिकाणी आम्हाला शिकवायला टाकलं होतं. मला आठवीला CBSE शाळेत शिकवलं पप्पांनी आणि मी पूर्ण मेहनत केली. आज माझे पप्पाच माझ्यासोबत नाहीयेत.
गावाकडली 3.5 एकर जमीन विकून छत्रपती मल्टीस्टेटमध्ये ठेव ठेवली होती मुलांच्या शिक्षणासाठी. आणि मुलांना क्लासेस लावण्याच्या वेळेस आम्ही वारंवार 2 वर्षापासून मागण्यासाठी जात होतो, तर त्यांनी 15 दिवसाची, 20 दिवसाची तारीख देऊन देऊन 2 वर्ष लावले. त्यांनी काय मुलांच्या शिक्षणासाठी पैसे दिलेच नाही. तर त्या त्रासाला कंटाळून माझ्या पतीनी छत्रपती मल्टीस्टेट समोर गळफास लावून आत्महत्या, बँकेसमोर गळफास लावून आत्महत्या केली. याची सरकारने नोंद घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.